हॅलो, पासष्ट किलो वजनी गटातील हौशी सामन्यांना या ठिकाणी सकाळच्या सत्रात सुरुवात होत आहे. खरं तर हे दुपारचं सत्र झालं. सकाळी आपण संघांना दहा वाजता या ठिकाणी हजेरी द्यायला सांगितली होती, परंतु अद्यापही काही संघ या ठिकाणी उपस्थित नाहीये. क्रीडांगणावर समोरचा संघ हजर असेल आणि त्याचा समोरचा संघ उपलब्ध नसेल तर त्या संघाला पुढे वाटचाल देण्यात येईल. यानंतर कुठल्याही संघाची सबब ऐकून घेतली जाणार नाही. कृपया संघनायक, संघ व्यवस्थापक आपल्याला ही कळकळीची विनंती, आपण जर आपला संघ कॉल केल्यानंतर दोन मिनिटाच्या आत क्रीडांगणावर हजर नाही केला, आपला संघ बाद केला जाईल याची दक्षता घ्या. यानंतर कुठल्याही संघाचं कुठलंही कारण ऐकून घेतलं जाणार नाही. आम्हाला दुपारी तीन वाजता राज्यस्तरीय स्पर्धेसाठी ग्राउंड उपलब्ध करून द्यायचे आणि आजच्याच पासष्ट किलो वजन गटातील तीन वाजायच्या फायनलचा सामना या ठिकाणी होणार आहे. जर समोरचा संघ या ठिकाणी उपस्थित नसेल तर समोरच्या संघाला इथं वाटचाल देण्यात येईल याची दक्षता घ्या. पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका. बारा वाजले तरी अजून क्रीडांगणावर सामने चालू झालेले नाहीयेत. संघनायक, संघ व्यवस्थापक आपल्याला आज शेवटचा आणि अंतिम पुकार, यानंतर आपलं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं जाणार नाही. तसेच जिल्हास्तरीय पंच, आमंत्रित पंच सर्वांनी कृपया क्रीडांगणावर उपस्थिती द्या. जे संघ या ठिकाणी उपस्थित नसतील त्या संघाचे नाव लिहून घेऊन, जे उपस्थित आहेत त्या संघाचे नाव गुणपत्रिकेवर लिहून घेऊन ती समोर आणून द्यायचे. क्रीडांगण नंबर दोन वर हनुमान मंडळ पाचगणी हा संघ उपस्थित आहे. समोरच्या संघाला शेवटचा मिनिट, एका मिनिटात आपण आपला संघ उपस्थित नाही केला तर आपण या स्पर्धेत खेळू इच्छित नाही असं ग्राह्य धरून आपल्याला बाद करण्यात येईल. तसेच क्रीडांगण नंबर तीन वर सुद्धा वाकळेश्वर राजपुरी हा संघ उपस्थित आहे. त्याच्या समोरील संघ लघवी क्लब पाचगणी आपल्याला शेवटचा एक मिनिट, एक मिनिटामध्ये आपला संघ या क्रीडांगणावर उपस्थित नाही केला आपला संघ या स्पर्धेतून बाद केला जाईल. चला संघनायक संघ व्यवस्थापक, शेवटचा आणि अंतिम पुकार. महत्वाची सूचना, ज्या संघांचे पहिले राऊंड झालेले आहे त्या संघातील खेळाडू पुढच्या राऊंड मध्ये खेळताना जर एखादं ऑब्जेक्शन आलं वजनाचं तर त्याला पाचशे ग्रॅमची सूट आहे. या पाचशे ग्रॅम म्हणजे पासष्ट किलो आणि वरती पाचशे ग्रॅमची सूट आहे. परंतु एखादा संघ पहिल्यांदाच आज खेळतोय पहिला राऊंड तर त्याला पाचशे ग्रॅमची सूट नसणार आहे. एखाद्या एखाद्या वजनाची जर ऑब्जेक्शन आलं, ऑडिट आलं तर त्याच्यावर पाच पाचशे ग्रॅमची सूट असणार आहे आणि एक हजार ऑडिट फी असणार आहे. ती भरल्याशिवाय तुम्हाला ऑडिट घेता येणार नाही. संघनायक संघ व्यवस्थापक आपण पैसे घेऊन तयार राहायचे, माग ऑडिट असेल त्यावेळेला. क्रीडांगण नंबर दोन वर हनुमान क्रीडा मंडळ पाचगणी हा संघ उपस्थित आहे. गेले दहा मिनिटं तो या क्रीडांगणावर उपस्थित असून समोरचा संघ वारंवार पुकार देऊनही क्रीडांगणावर हजर नाही. तपनेश्वर कबड्डी संघ गोडवली. शेवटचा एकच मिनिट, साठ सेकंद मध्ये जर आपण उपस्थित नाही राहिला तर आपला संघ बाद होईल. संघनायक संघ व्यवस्थापक क्रीडांगण नंबर दोन वरील गुणलेखक हनुमान मंडळ पाचगणी या संघाची नावं नोंद करून घ्या. तसेच वाकलेश्वर कबड्डी संघ राजपुरी क्रीडांगण नंबर दोन वर हनुमान मंडळ पाचगणी हा संघ उपस्थित आहे. समोरील संघ तपनेश्वर क्रीडा संघ गोरवली हा संघ उपस्थित न झाल्यामुळे हनुमान मंडळ पाचगणी या संघाला पुढील स्पर्धे पुढील फेरीसाठी वाटचाल देण्यात आलेली आहे.
या ठिकाणी तपनेश्वर कबड्डी संघ गोडवली हा संघ उपस्थित न झाल्यामुळे अन्य मंडळ पाचगणी या संघाला पुढे वाटचाल दिलेली आहे. तसेच क्रीडांगण नंबर तीन वर सुद्धा वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी हा संघ उपस्थित आहे. समोरील संघ लव्ह क्लब पाचगणी आपल्याला शेवटचा एक मिनिट साठ सेकंदाच्या आत आपण उपस्थित नाही राहिला आपण या स्पर्धेत खेळू इच्छित नाही असं ग्राह्य धरून आपल्याला या स्पर्धेतून बाद केलं जाईल. हॅलो हॅलो क्रीडांगण नंबर तीन वरील पंचांनी कृपया संघाची नाव नोंद करून घ्यायचे. लव्ह क्लब पाचगणी हा सुद्धा संघ या ठिकाणी उपस्थित होतो. या संघामध्ये दोन संघामध्ये पुढील सामना खेळवला जाईल. कृपया संघाच्या खेळाडूंचे नाव नोंद करून घ्यायचे. हे पहा, एक महत्वाची सूचना, विनंती आहे प्रेक्षकांना किंवा खेळाडूंना, काल कबड्डीचे सामने चालू असताना या क्रीडांगण परिसरामध्ये राज लाळे या समता गोडवली या संघाच्या खेळाडूंची बॅग हरवलेली आहे आणि यामध्ये त्याची महत्वाची कागदपत्र आहे. कृपया कुणाला जर ती बॅग सापडली असेल तर त्यांनी कृपया स्टेजवर किंवा व्यासपीठावर माईक जवळ आणून द्यायचे. अतिशय महत्वाची कागदपत्र आहे, त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे. जर कुणाला बॅग सापडली असेल तर कृपया माईक जवळ आणून द्यायचे. समता गोडवली राज लाळे या खेळाडूची बॅग क्रीडांगणाच्या परिसरामध्ये हरवलेली आहे. ज्या कोणाला सापडली असेल त्यांनी कृपया माईक जवळ ती बॅग आणून द्यायची आहे, कारण त्या खेळाडूची महत्वाची कागदपत्र या बॅगमध्ये असून ही बॅग त्याच्या जीवनासाठी फार महत्वाची आहे. कृपया आपण या कागदपत्राची बॅग इथं व्यासपीठावर आणून द्या अशी आपल्याला मंडळातर्फे नम्रतेची विनंती. राज लाळे समताचा खेळाडू जरा कृपया माईक जवळ येऊन जा.
लग्नात एवढं खायचं असतं, शर्ट पण पसंत नाही आलं.
एक मिनिट. पाऊल पुन्हा फुटवेअर भिलार टेबल व्यापारी असोसिएशन पाचगणी ब विभाग क्रीडांगण नंबर एक वर चला. Rawal sports club B V K Panchgani Siddhivinayak kabaddi संघ सातारा आपण क्रीडांगण नंबर दोन वर चला. क्रीडांगण नंबर दोन वर आपल्याला खेळायचं आहे. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये आपण आपली उपस्थिती क्रीडांगणावर द्यायची आहे. पंच अक्षय तीन नंबर क्रीडांगण नंबर तीन वरचा सामना आपण चालू करून घ्या. चला सोनी राजू खरात कृपया व्यासपीठाकडे या. राज लाळे या खेळाडूची निळ्या कलरची बॅग आहे सफारीची, कृपया त्याची कागदपत्र खूप महत्वाचे आहे. आपल्याला वारंवार सूचना आहे, जर कोणाला सापडले असेल तर कृपया व्यासपीठावर आणून द्या. कालपासून तो त्या बॅगची अतिशय जातीनं शोध मोहीम केले पण सापडत नाहीये. कुणाला सापडले असेल तरी कृपया व्यासपीठावर आणून द्यायचे. निळ्या कलरची बॅग आहे, सफारी कंपनीची बॅग आहे. क्रीडांगण नंबर तीन वर दोन्ही संघ हजर आहेत. पंचांनी नाव नोंदणी करून सामना चालू करायचा आहे. निळ्या कलरची बॅग सफारी कंपनीची, ही बॅग पडलेली सापडली असेल तर कृपया आणून द्या. त्याच्यावर कुठलीही ऍक्शन घेतली जाणार नाही. त्यामध्ये कुठलं सोन्याचे किंवा पैसे नाहीये, पण महत्वाचे कागदपत्र आहेत. कुठलाही आरोप तुमच्यावर केला जाणार नाही. आणि वरून तुम्हाला एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात येईल. ही बॅग कुठे सापडली असेल तर कृपया व्यासपीठाजवळ आणून द्या.
पण लय हाड ए इकडे काय म्हणते, तब्येत दोन दिवसात लय डाऊन झाली. आशिकपणा आलाय त्याला, नाही आशिकपणा आला.
परत तुम्ही काय करा माहिती का, गेलं की पस्तीस टीमला खेळाय
तात्पुरतं त्याला नाही अडीच लिटरचं स्प्राईट आहे ना,
पाऊल फुटवेअर भिलार आणि टेबल लाईन व्यापारी असोसिएशन पाचगणी ब विभाग क्रीडांगण क्रमांक दोन साठी दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपला संघ तत्काळ घेऊन चालायचा आहे. पाऊल फुला फुटवेअर भिलार आणि टेबल लाईन व्यापारी असोसिएशन पाचगणी दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपणाला वारंवार पुकार देण्यात आलेला आहे. आपण तत्काळ आपला संघ क्रीडांगणावरती दाखल करायचा आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत पासष्ट किलो वजन गटातील स्पर्धा अंतिम सामना खेळवायचा आहे. त्यामुळे जे संघ या ठिकाणी उपस्थित राहणार नाही त्या संघांना या स्पर्धेतून बाद करण्यात येणार आहे, याची सर्व संबंधित संघांनी नोंद घ्यायची आहे. पाऊल पुन्हा फुटवेअर भिलार आणि टेबल लाईन व्यापारी असोसिएशन ब विभाग दोन्ही संघांनी तत्काळ क्रीडांगण क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. आपणा दोन्ही संघांना हा अंतिम पुकार देण्यात आलेला आहे. पाच मिनिटाच्या आत हे दोन्ही संघ क्रीडांगणावरती दाखल न झाल्यास या दोन्ही संघांना या स्पर्धेतून बाद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक पाऊल फुला फुटवेअर भिलार आणि टेबल लाईन व्यापारी असोसिएशन ब विभाग पाऊल पुन्हा फुटवेअर भिलार आणि टेबल लाईन व्यापारी असोसिएशन पाचगणी ब विभाग दोन्ही संघांना शेवटची पाच मिनिटं. लववीर क्लब पाचगणी ब विभाग आणि वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग, शिवतेज मंडळ खिंगर आणि के एस के असोसिएशन जावली, जय हनुमान पिराचीवाडी आणि ज्ञानेश्वर कबड्डी संघ कातवली अ विभाग, जन्नीमाता कबड्डी संघ खिंगर ब विभाग आणि सिद्धार्थ सेवा संघ पाचगणी ब विभाग, Ravan sports club B B K Panchgani आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा. वरील सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आपण आपले संघ खेळण्यासाठी तत्काळ तयार ठेवायचे आहेत. पाऊलखुणा फुटवेअर भिलार आणि टेबल लँड व्यापारी असोसिएशन पाचगणी ब विभाग तत्काळ क्रीडांगण क्रमांक दोन साठी चालायचे आहे. पाऊलखुणा फुटवेअर भिलार आणि टेबल लँड व्यापारी असोसिएशन पाचगणी ब विभाग. जय हनुमान पिराचीवाडी आणि ज्ञानेश्वर कबड्डी संघ काटवली अ विभाग.
हॅलो, सर्व खेळाडू, संघनायक, संघ प्रमुख आपल्याला पुन्हा एकदा सूचना. कमिटीच्या निर्णयाप्रमाणे काल झालेल्या मीटिंगमध्ये काही निर्णय, कठोर निर्णय आम्हाला घ्यावे लागलेला आहे. यामधील तुम्हाला पहिला नियम सांगतो, काल ज्या खेळाडूंची वजने झाले तेच खेळाडू या क्रीडांगणावर खेळतील. जर एखादा खेळाडू वजन करून क्रीडांगणावर आला नसेल तर त्याला खेळता येणार नाही, याची दक्षता घ्यायची. आणि जर मध्येच जर ऑब्जेक्शन झालं आणि सिद्ध झालं की हा खेळाडू वजन न करता खेळलाय आणि अर्धा टाइम झालेला आहे, तर तो संघ पूर्ण या स्पर्धेतून बाद केला जाईल. आपल्याला आपल्याला नम्रतेची विनंती आहे, कुणी नवीन खेळाडू आणून संघामध्ये खेळवायचा नाही आणि जर खेळवलेला आढळला तर आपला संघ या स्पर्धेतून बाद करण्यात येईल. मंडळाचा हा कठोर निर्णय आहे, पण तो घेणं आम्हाला भाग आहे.
कुणालाही वाईट वाटता कामा नये. जे खेळाडू काल वजन केले त्यांनीच या क्रीडांगणावर उतरायचंय, कारण त्यांचे फोटो आमच्याकडे आहेत. एखादा नवीन खेळाडू जर ग्राउंडवर उतरेल तर तो संघ या स्पर्धेतून नक्कीच बाद होईल. यामध्ये कुठलीही किंतु परंतु असणार नाही, याची सगळ्या संघांनी नोंद घ्यायची आहे.
असेल रे सोमवारी
कुठलाही नवीन खेळाडू आज खेळवायचा नाही. काल जे वजन झालेले खेळाडू आहेत तेच ग्राउंडमध्ये उतरतील.
बकासूर थार घ्यायची ना तुला?
आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे, कळकळीची विनंती, कुणीही नवीन खेळाडू खेळवायचा नाही.
घेऊया आपण, मालक हो म्हणते, पण म्हणायचे आधी बकासूर द्या. मग तुला पासलं तू बकासूर वाजून
शाहूनगर पाचगणी आपल्या समोरील संघ क्रीडांगण नंबर दोन वर हजर आहे.
पळायची चांगली मारायची.
चला आपण आपले खेळाडू घेऊन क्रीडांगण नंबर दोन वरचा ताबा घ्या. वेळेअभावी आपल्याला तीन वाजेपर्यंत हे सगळे सामने संपवायचे. पासष्ट किलो हौशी मंडळास आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आपण आपले खेळाडू ताबडतोब कॉल केल्यानंतर क्रीडांगणावर हजर कराल अशी आपल्याला मंडळातर्फे कळकळीची विनंती आहे. टेबल अँड व्यापारी असोसिएशन पाचगणी ब विभाग पाऊल पाऊल खुला फुटवे दिला क्रीडांगण नंबर दोन वर चला.
कधी सरळ रेषेत गेलं नाही, त्याला लय गती पळत नाही, काय रिटर्न पळत नाही. आमच्या गावात पहिल्यांदा तेवीस बैल पळणार आणि संपलं.
तसेच
मग तेवीस बैलाकडे मग दहा पुढे
हा Ravan sports club B V K Panchgani, Siddhivinayak kabaddi संघ सातारा आपल्याला शेवटची पाच मिनिटं आपले दोन्ही संघ घेऊन क्रीडांगणावर हजर राहायचं. संघनायक संघ व्यवस्थापक. या ठिकाणी सकाळच्या सत्रातील सामने चालू झालेले आहेत. खरं तर हे सामने दोन तास उशिरा चालू झाले, त्यामुळे यापुढे कुठल्याही संघाची गैर केली जाणार नाही आणि कुठलंही कारण ऐकलं जाणार नाही. काल खेळाडूंची जी वजन झाले तेच खेळाडू आज खेळतील. नवीन खेळाडूला संघात स्थान नाही मिळणार. जर एखादा खेळाडू खेळताना आढळला तर त्या संघाला या स्पर्धेतून बाद केलं जाईल.
क्रीडांगण नंबर दोन वर संघ हजर आहे. गुणलेखक या दोन्ही संघांची नाव नोंदणी करून घ्या आणि सामना चालू करण्याच्या दृष्टीने हे पहा, पंचांचा निर्णय अंतिम असेल. जो कोणी खेळाडू गैरवर्तणूक करेल त्या खेळाडूला लगेच कार्डचा वापर करून अतिशय कडक नियमामध्ये स्पर्धा पार पाडायची आपल्याला. कुणाची गैर करू नका, खेळाडूंनी गोंधळ घालू नये. आता जे या स्पर्धेसाठी पंच उपलब्ध आहेत ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे, राष्ट्रीय ख्यातीचे पंच आहेत. त्यांच्या निर्णयावर कुणीही शंका घेण्याचं काहीच कारण नाही. पंचांचा निर्णय अंतिम असेल, कुणी गोंधळ घालू नये. अक्षय, क्रीडांगण नंबर दोनच्या सामन्यासाठी उमेश साबळे, आपण क्रीडांगण नंबर दोनचा सामना चालू करायला तत्पूर्वी खेळाडूंची नावे घ्या. खेळाडूंची नावे काल आपण वजन करताना घेतलेले आहेत, परंतु आत्ता सुद्धा घेणे गरजेचं आहे, कारण एखादा नवीन खेळाडू जर खेळत असेल तर त्याला खेळता येणार नाही. विदाउट वजन कोणी खेळता येणार नाही. नंबर दोनचा स्कोरशीट द्या. सागर भिलारे, कृपया क्रीडांगण नंबर दोन वर आपण गुणलेखकाचं काम पाहायचं आहे. चला, टेबल लँड असोसिएशन.
पुकार.
क्रीडांगण क्रमांक एक वरती यापुढील होणारा सामना जय हनुमान पिराचीवाडी आणि ज्ञानेश्वर कबड्डी संघ काटवली अ विभाग. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपण आपले संघ क्रीडांगण क्रमांक एक च्या पाठीमागे तयार ठेवायचे आहेत. चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ पिराचीवाडी आणि ज्ञानेश्वर कबड्डी संघ काटवली अ विभाग या दोन संघादरम्यान सामना खेळवण्यात येणार आहे. शिवतेज क्रीडा मंडळ खिंगर आणि के एस के असोसिएशन जावली दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार राहायचे आहे. दोन्ही संघांना या स्पर्धेतला हा दुसरा पुकार. शिवतेज क्रीडा मंडळ खिंगर आणि के एस के असोसिएशन जावली दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार राहायचे आहे. जय हनुमान पिराचीवाडी आणि ज्ञानेश्वर कबड्डी संघ काटवली अ विभाग क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार राहायचे आहे. रावण स्पोर्ट्स क्लब बीव्हीके पाचगणी आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा क्रीडांगण क्रमांक दोन साठी तयार राहायचे आहे.
जय हनुमान पिराची वाडी आणि ज्ञानेश्वर कबड्डी संघ काटवली क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार राहायचंय. रावण स्पोर्ट्स क्लब बीबीके पाचगणी आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा क्रीडांगण क्रमांक दोन साठी तयार राहायचंय. शिवतेज मंडळ पिंगळ आणि के एस के असोसिएशन जावली क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार राहायचंय. सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आपण या सूचनेची नोंद घ्या. आज दुपारी तीन वाजता अंतिम सामना हा खेळवण्याचा आहे, त्यामुळे जे संघ उशिरा येतील त्यांना विना सबब न ऐकता या स्पर्धेतून बाद करण्यात येणार आहे. याची सर्व संबंधित संघांनी नोंद घ्या. मुळातच हे सामने दोन तास उशिरा सुरू झालेले आहेत, त्यामुळे सर्व संघाचे संघ व्यवस्थापक आपणाला पुकार दिल्यानंतर आपले संघ क्रीडांगणावरती दाखल करायचे आहे.